नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती हे कारंजा जिल्हावाशिमाखालेले एक हजार क्विंटल किमान दर आहेत चार हजार एकशे दहा दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे साठ रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती आवकाल हे एक हजार एकशे एक्क्याण्णव क्विंटल किमान दरा आहे चार हजार शंभर कमालदरा आहे चार हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दराई चार हजार दोनशे पंचवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकाल एकशे बहात्तर क्विंटल किमान दरा आहे चार हजार कमाल दर आहे साडेचार हजार सर्वसाधारण दर ही चार हजार तीनशे रुपये उत्पन्न बाजार समिती आहे मूर्तीचा पूल आबाखालेली एकशे ऐंशी क्विंटल किमान दर आहे चार हजार एकशे पन्नास कमाल दर आहे चार हजार पाचशे पंचावन्न सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंचावन्न रुपये